आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
शिव, तुम्ही इथे काय करताय? ताराच्या विचारण्यावर त्याला उत्तर तर द्यायचं होतं, पण त्याच्या घशातून आवाजच निघत नव्हता. अगं ताई, जीजूनी ना तू समजून मलाच मिठी मारली. काय? शिव, काय म्हणते ही? अगं हो ताई. अगं ते माझं म्हणजे थोडं कन्फ्युजन झालं. तो कसा बसा म्हणाला. आता आपलं काही खरं नाही हे त्याला चांगलंच कळून चुकलं होतं. मनातल्या मनातच तो सूर्याला भरपूर शिव्या घालत होता. श्रुती, तू बाहेर जा बरं. तसं श्रुती बाहेर निघून गेली. ती बाहेर जाताच ताराने दरवाजाची कडी लावून घेतली. तसा आता शिवाचा घसा कोरडा पडला. कडी लावून तिने मागे वळून पाहिलं. त्याच्यावर नजर रोखत ती एक एक पाऊल त्याच्या दिशेने टाकू लागली. तुम्ही कशाला आला होता तिथे? ती एकदम त्याच्या समोर उभी राहिली. हे बघ प्यारा, I mean तारा, मी तुझ्यासाठीच इथे आलो होतो, पण मध्येच ती श्रुती निघाली. आता यात माझा काय फॉल्ट? तो एक एक पाऊल मागे सरकत होता, पण तो मागे सरकायच्या आतच तिचा हात त्याच्या शर्टापर्यंत पोहोचला सुद्धा होता. तिच्या दुसऱ्या हाताचा पंच त्याच्या पोटात पडला. तसा तो कळवळून मागे सरकला. अगं ए, नवरा आहे ग मी तुझा. होणाऱ्या नवऱ्याला कोणी असं मारतं का? नवरा? मग होणाऱ्या नवऱ्याला आपल्या बायकोमध्ये आणि दुसऱ्या मुलीमध्ये फरक कळला नाही का? मी समजून तुम्ही तिला मिठी मारलीच कशी? अगं सांगितलं ना मी तुला, चुकून झालं. तरी मी श्रुतीला म्हणालोच की तुझं चार पाच किलो वजन कमी झाल्यासारखं वाटतंय. वा, आता माझ्यासोबत तुम्ही इतरांच्या पण मेजरमेंट्स घ्यायला लागलात का? अगं माझी आई, मी सांगितलं ना तुला की ती म्हणजे मी तू समजत होतो.
परत तेच, तुम्हाला तिच्यात मी दिसलेच कशी? तुम्ही सगळे नवरे ना सारखेच असता. आता याची शिक्षा तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. अगं ए बाई, परवा लग्न आहे आपलं, प्लीज मारू बिरू नकोस आता, नाहीतर खूप इज्जत जाईल ग. मारणार नाही, पण पुढचा आठवडा आता तुमचा कडक उपवास असणार. काय? अगं वेडी आहेस का तू? ते उपवास बिपवास माझ्याकडून होणार नाही. सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम भर पेट जेवायला लागतं मला. मी जेवणाच्या उपवासाबद्दल बोलतच नाहीये, लग्नानंतरच्या उपवासाबद्दल बोलते. लग्नानंतर किमान एक आठवडा तरी तुम्ही माझ्याजवळ यायचं नाही. आता हीच तुमची शिक्षा. What are you mad? Yes, I am mad. अगं असं नको करू, मी किती स्वप्न पाहिलेत आपल्या फर्स्ट नाईटची यार. जी काही स्वप्न बघितली असतील त्याचं एक्झिक्युशन आता एका आठवड्यानंतर होईल, आता नाही. चला निघा आता बाहेर. प्लीज यार, असं नको ना करू. आता जाताय बाहेर की एकाचे दोन आठवडे करू? ती रागात म्हणाली. तसा तो चेहरा पाडत बाहेर निघून गेला. आगाऊ माणूस एक नंबरचा. स्वतःच्याच लग्नात कोणी असले उद्योग करतं का? असं म्हणत तिने दार बंद करून घेतलं. इकडे शिवा जे तिथून निघाला ते सरळ दरवाजा लोटून सूर्याच्या रूम मध्ये आला. कुत्र्या, तुझ्यामुळे झालंय सगळं, असं म्हणत शिवाने सूर्यावर झेपच घेतली. पण आधीचा सावध असलेला सूर्या लगेच तिथून पळाला. ए हे बघ शिवादा, माझी काही चूक नाहीये. मी तुला कॉल करत होतो, तूच रिसीव्ह करत नव्हतास ना. सूर्या बेडच्या दुसऱ्या बाजूने पळाला. दोघांची पूर्ण रूम मध्ये पकडापकडी सुरू होती. त्या दोघांचा पकडापकडीचा हा खेळ बराच वेळ सुरू होता. तितक्यात माई दरवाजा लोटून आत आल्या तर दोघेही लहान मुलांसारखे रूम मध्ये धिंगाणा घालत होते. ते बघून त्यांनी डोक्यालाच हात लावला.
शिवा, सूर्या, माई त्यांना ओरडल्या. तेव्हा कुठे त्यांचं लक्ष दरवाजाकडे गेलं. माईनं बघून त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि सूर्या पळतच जाऊन माईंच्या मागे लपला.
माई, हा बघ ना, मला विनाकारण मारतोय अगं.
अरे लहान आहात का तुम्ही? दोन दिवसांवर लग्न आलंय तुमचं आणि तुम्ही असे लहान मुलांसारखे रूम मध्ये पकडापकडी काय खेळताय? सॉरी माई.
सॉरी माई.
चला बसा आता त्या सोफ्यावर. तसे दोघेही खुन्नस देऊन एकमेकांकडे बघत समोरच्या सोफ्यावर जाऊन बसले. माईंनी त्या दोघांना बघून एक सुस्कारा सोडला आणि दोघांचीही दृष्ट काढायला सुरुवात केली. ते बघून सूर्याला लगेच त्याच्या आईची आठवण आली. त्या पण अशीच त्याची दृष्ट काढायच्या, पण त्याने डोळ्यातलं पाणी बाहेर येऊ दिलं नाही. तो फक्त मान खाली घालून तसाच बसून राहिला. माईंनी त्या दोघांचीही दृष्ट काढली आणि त्या कौतुकाने त्यांच्याकडे बघू लागल्या. सत्याला पाहिलं का?
अ, माई, तो बहुतेक खाली असेल.
ठीक आहे, आता तुमची पण मस्ती थांबवा आणि चुपचाप झोपून घ्या. उद्या साखरपुडा आणि हळद दोन्ही कार्यक्रम आहेत, त्यामुळे भरपूर दगदग होईल. चांगली झोप होणं गरजेचं आहे. माई त्या दोघांनाही सूचना देत होत्या. माई निघतच होत्या तितक्यात त्यांचं लक्ष सूर्याकडे गेलं, जो अजूनही मान खाली घालूनच बसला होता. शिवाने सुद्धा त्याच्याकडे पाहिलं तर तो पुतळ्यासारखा नुसताच बसलेला होता. सूर्या, माईंनी आवाज दिला. तसं त्याने वर पाहिलं तर त्याचे डोळे काठोकाठ पाण्याने भरले होते. त्याने डोळ्यातलं पाणी पुसण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण त्याच्या मनाची अवस्था शिवा आणि माई दोघांच्याही नजरेतून सुटली नाही. सूर्या, हे बाळा, काय झालं? तुझ्या डोळ्यात पाणी का? माईंनी प्रेमाने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. तसं त्याला अजूनच गहिवरून आलं. त्याने लगेच पुढे होऊन माईच्या कमरेला विळखा घातला आणि हुंदके देऊ लागला.
मुलं कितीही मोठी झाली तरी त्यांना आई वडिलांची गरज ही असतेच. त्यात इतक्या आनंदाच्या क्षणी आपली आई आपल्या सोबत नाही हे दुःख त्याच्या मनात सलत होतं. वरवर तो कितीही ठीक असल्याचं दाखवत असला तरी मनातून तो त्याच्या आईला खूप मिस करत होता.
आज आई हवी होती ग माई.
अरे बाळा, तुला कोण म्हणालं की ती तुझ्यासोबत नाही? ती रोज तुझ्यासोबत असते, फक्त दिसत नाही एवढंच. पण तिचे आशीर्वाद आणि तिचं प्रेम नेहमी तुझ्यासोबत आहे आणि कायम राहणार.
माई, अगं तू असे इमोशनल डायलॉग नको मारूस. हा सूर्या आधीचाच खूप रडकाय, अजून रडत बसेल. शिवादा, मी रडका नाहीये. रडक्या, तू रडकाच आहेस. मी नाहीये रडका.
बर बाबा, तू नाहीयेस रडका. चला आता खूप उशीर झालाय, जाऊन झोपा. आणि हो, दंगा मस्ती करत बसू नका, नाहीतर दोघांनाही फटके देईन मी. माईंनी त्या दोघांनाही दरडावलं आणि तिथून निघून गेल्या. तसं ते पुन्हा खुन्नस देऊन एकमेकांकडे बघू लागले. इथे सत्यजित सगळ्या अरेंजमेंट्स बघत होता.
सर, एकदा हे सगळं चेक करून बघा ना. हो, जस्ट एक फोन कॉल बाकी आहे, तेवढा झाला की मी लगेच येतो. तुम्ही व्हा पुढे.
दुसऱ्या दिवशी सकाळी साखरपुडा होता आणि त्याच दिवशी रात्री हळदीचा प्रोग्राम होता. बरेचसे जवळचे फोन कॉल्स बाकी होते. सत्यजित त्यांना पर्सनली कॉल करून आमंत्रण देत होता. इकडे नलिनीचा फोन वाजला. ती नुकतीच रूम मध्ये आली होती. आदर्श सोबत लग्न करून ती आता तिच्या लाईफमध्ये सेटल झाली होती. तुम्ही विसरले असाल तर आठवण करून देते. नलिनी म्हणजे सत्यजितची मानलेली बहीण आणि त्याची पर्सनल असिस्टंट सुद्धा.
सत्यजितचा फोन बघून नलिनीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो.
काय म्हणताय बहिणाबाई?
काहीच नाही, जस्ट झोपण्याची तयारी.
आणि आमचा छोटा बेबी काय म्हणतोय?
नलिनी प्रेग्नेंट होती. तिला सहावा महिना सुरू होता. छान आहे तो सुद्धा, पण तुझ्यावर थोडासा रागवलाय. मामाचं लग्न आणि भाच्यालाच नो एंट्री.
आदर्शने सगळं सांगितलंय मला. डॉक्टरांनी रेस्ट करायला सांगितले ना तुला, म्हणून मुद्दामच आधी बोलवलं नाही. पण लग्नाला मात्र नक्की यायचंयस तू. पण मी तुला जास्त वेळ थांबू देणार नाहीये. लग्न लागलं, जेवण केलं की लगेच निघायचं.
दादा, अरे असं कुठे असतं का?
असंच असतं. डॉक्टरांनी कम्प्लीट बेड रेस्ट सांगितले तुला. जास्त वेळ उभं राहणं तुझ्या तब्येतीसाठी चांगलं नाही, म्हणून सांगतोय मी.
लग्न झाल्यापासून तो खरंच मोठ्या भावाप्रमाणे तिच्या पाठीशी उभा होता. सुखात नसला तरी दुःखात तिच्या सोबतच होता. बर बाबा, ठीक आहे, तू म्हणशील तसंच.
गुड. आदर्श झोपला?
नाही अरे, त्याचा नेमका कॉन्फरन्स कॉल सुरू आहे. संपला की तुला कॉल करायला सांगते.
काही हरकत नाही, मी उद्या सकाळी करेन त्याला कॉल.
ठीक आहे, भेटू मग लग्नात.
हो, सगळे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहा.
त्याने रीतसर आमंत्रण दिलं. तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगून त्याने फोन कट केला. फोन कट करून जसा तो मागे वळाला तसा एका क्षणासाठी दचकलाच. त्याच्या मागे माई उभ्या होत्या.
माई, तू?
हो, मीच. कोणाशी बोलत होतास? कोणाला दिवस गेलेत?
अगं माई, माझी असिस्टंट आहे नलिनी, माझ्या बहिणीसारखीच आहे. तिला आमंत्रण द्यायचं राहिलं होतं, सो तिच्याशीच बोलत होतो.
सगळ्या जगाची काळजी करतोस, स्वतःची सोडून. माई पुढे झाल्या. त्यांनी सत्यजितची दृष्ट काढायला सुरुवात केली. तो सुद्धा आईचं प्रेम मनापासून एन्जॉय करत होता.
मला काळजी करायची काय गरज आहे? आता माझी माई आहे ना माझी काळजी करायला.
तरी सुद्धा स्वतःची काळजी घेत जा. खूप धावपळ करतोस तू, थोडा आराम पण करत जा.
माई, एकदा हे लग्न व्यवस्थित पार पडलं ना की मी काही दिवस ब्रेक घेणार आहे.
नक्कीच घे आणि माझ्या सुनबाईला कुठेतरी फिरायला घेऊन जा. खूप झालं आता काम.
हो मग, फिरायला तर नेणारच आहे. तसंही गेल्या पूर्ण वर्षात देवी आईचं मंदिर सोडून कुठेच घेऊन गेलो नाहीये मी तिला. ती काही तक्रार करत नसली तरी तिच्या पण अपेक्षा असतीलच की.
अपेक्षा तर प्रत्येक मुलीच्या असतात, फक्त काही बोलून दाखवतात तर काही समजून घेतात. तुझी बायको तुझ्यासारखीच आहे, अगदी समजूतदार. दुर्वासारखी बायको आपल्याला मिळाली या गोष्टीचं समाधान नेहमी त्याच्या चेहऱ्यावर झळकायचं. त्यासाठी तो स्वतःला खूप लकी समजायचा.
हो, ती खरंच खूप समजूतदार आहे आणि प्रेमळ सुद्धा आहे, अगदी तुझ्यासारखीच.
हो, ते तर आहेच. बरं सत्या, मला सांग, तू मृत्युंजयला फोन केलास?
हो केलाय. आधी यायला नाही म्हणत होते, पण मी फोर्स केल्यावर तयार झालेत. येणार आहेत लग्नाला.
हम्म. मी विचार करत होते तुमच्या दोघांमागे मामा म्हणून उभं राहण्याचा मान त्यालाच द्यावा. तसं सत्याच्या चेहऱ्यावर चमक आली, कारण तो सुद्धा हाच विचार करत होता. सूर्याच्या पाठीमागे उभं राहायला त्याचा सख्खा मामा होता, पण सत्या शिवाला मात्र मामा नव्हता. चुलत होता, पण त्यांच्याशी इतकं काही जवळचं नातं आता उरलं नव्हतं.
माई, मी पण तोच विचार करत होतो अगं, पण ते तयार होतील?
होईल, स्वभावाने वाईट नाहीये तो, फक्त थोडासा दुखावला गेलाय इतकंच. हळूहळू तो सुद्धा आपल्याला स्वीकारेल, पण त्याच्या दिशेने पहिलं पाऊल आपल्यालाच टाकायला हवं.
हो, मी बोलतो त्यांच्याशी.
हो बोल, माझी खात्री आहे की तो तुझं नक्की ऐकेल आणि फक्त तुझंच ऐकेल.
हो माई, मी बोलतो.
जा, आता बराच उशीर झालाय, जाऊन जरा आराम कर जा.
हो अगं, सगळं डेकोरेशन एकदा व्यवस्थित झालंय की नाही ते चेक करून येतो आणि मग झोपायला जातो.
ठीक आहे. माई निघून गेल्या आणि सत्यजित पण डेकोरेशन बघण्यासाठी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा गाढ झोपेत होता. तितक्यात त्याचा फोन रिंग झाला. तो उठून बसला आणि त्याने मोबाईल हातात घेतला तर सूर्याचा फोन होता.
अरे यार, आता हे माकड मला का फोन करतय? हॅलो हॅलो शिवादा, अरे खूप महत्वाचं बोलायचंय. हा बोल, ऐकतोय मी. मला सांग शिवादा, ती कानपेळीची जी प्रथा असते बघ, त्यावेळी मेहुणा खूप जोरात कान पिळतो काय रे?
सूर्याने त्याचा महत्वाचा प्रश्न बोलून दाखवला. पण त्याचा प्रश्न ऐकून शिवाला वाटलं की भिंत तोडून पलीकडच्या रूम मध्ये घुसावं आणि कपड्यासारखा त्याला धू धू धुवून काढावा, कारण हा प्रश्न विचारण्यासाठी त्याने सकाळी साडेपाच वाजता त्याला फोन केला होता.